कुठून आला आजी तुम्ही? गाव गाव कोणचं ऐका येतं का?
हा,
औरंग कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बर, आता तुमची पायी दिंडी आहे का? किती दिंडी क्रमांक किती आहे तुमचा? इकडे समोर बघून बोला. हा, दोनशे बोलतोय कोण? तुम्ही बोलता का ताई व्यवस्थित? हा, दोनशे तेरा म्हणजे तुमची दिंडी आहे का?
दोनशे तेरा आहे.
किती क्रमांक दिंडीचा? हा, मग आता सकाळी किती वाजता निघाला तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणाहून?
सात वाजता निघाला.
बर, एकंदर पंढरीची वारी कशी वाटते तुम्हाला? पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत, बरोबर?
हा हो.
म्हणजे पंढरीच्या वारीचं तुम्हाला भयंकर सुख वाटतं का? आनंद मिळतो. वा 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 वा.
आनंद आहे, अगदी आनंद.
म्हणजे सगळे तुम्ही त्या औरंगाबाद साईडचं. ओके, धन्यवाद. बघा संध्याकाळी युट्यूब चॅनल आप्पा महाराज.
जे संसारचा मुक्काम आटोपून बेलवाडीचं रिंगण करून आता निमगाव केतकेकडे जाणार आहे ही संतांची मांदियाळी. असा उन्हातानाचा भाविक भक्त असा रांगेत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी चाललेला आहे. पाहिलं का एकंदर हा संपूर्ण दिंडीचा सोहळा पाहिलं का? भागलेला भागलेला वारकरी असा जागोजागी पाण्याच्या टँकरच्या सुविधा आणि पाण्यावर तुटून पडलेला वारकरी म्हणजेच पाण्याची चाललेली ही वारकऱ्यांची रखरखत्या उन्हामध्ये कुठंतरी सावलीचा आसरा घेऊन थांबलेले हे वारकरी पाहिलं का? आजी तुम्ही गाव गाव कोणचं ऐका येतं का? औरंग कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बर, आता तुमचे पायी दिंडी आहे का? किती दिंडी क्रमांक किती आहे तुमचा? इकडे समोर बघून बोला. हा, दोनशे बोलतोय कोण? तुम्ही बोलता का ताई व्यवस्थित? हा, दोनशे तेरा म्हणजे तुमची दिंडी आहे का?
दोनशे तेरा आहे.
किती क्रमांक दिंडीचा? हा, मग आता सकाळी किती वाजता निघाला तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणावर?
सात वाजता निघालो.
बर, एकंदर पंढरीची वारी कशी वाटते तुम्हाला? पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कनकरी तीर्थव्रत, बरोबर? म्हणजे पंढरीच्या वारीचं तुम्हाला भयंकर सुख वाटतं का? आनंद मिळतो. वा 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 वा. म्हणजे सगळे तुम्ही त्या औरंग क्षणाभराचा विश्रांती घेणारे हे माझे वारकरी पाहिलं का? क्षणाभराच्या.
भक्तिरसामध्ये मग्न होऊन चाललेला वारकरी पाहिलं का? सुंदर अखंड डोईवरती पाण्याचा कळस घेऊन वारक्या साऱ्या वारकऱ्यांसाठी चाललेले हा कळस. अखंड वारकऱ्यासाठी पाण्याचा गिल कलश घेऊन चालणाऱ्या ह्या माऊली पाहिलं. चांगले अखंड तुकोबारायाच्या पालखीमध्ये चालणारा हा वारकरी पाहिलं का? कसं काय वाटतंय? भयंकर उन्हाचा त्रास आणि उन्हाचा त्रास सहन करून सुद्धा जागोजागी विसाव्यासाठी थांबलेले वारकरी पाहिलं का? अशा पद्धतीने विसावा वारकऱ्यांचा चाललाय. रामकृष्ण हरी माऊली, आपलं संपूर्ण नाव काय?
रामकृष्ण हरी. पांडुरंग कृष्णा भोंग.
गाव कुठलं?
गाव इंदापूर तालुका, गाव शेळगाव मुक्काम.
गाव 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 शेळगाव. अरे वा, इथलं म्हणजे हे शेजारचं शेळगाव. अच्छा अच्छा अच्छा.
हो, शेळगाव.
तुमची कितवी वारी आहे हे?
वारी माझी अकरावी.
अकरावी वारी म्हणजे दिंडीत आहे का तुम्ही? दिंडीत चालता का?
दिंडीत आहे, दिंडी नंबर नऊ नंबर.
किती? नऊ नंबर. रथाच्या पुढं आहे का माग आहे?
पुढे.
पुढं आहे का? अच्छा, अकरा वर्ष. अकरा वर्षातला काय तुम्हाला वारीचा अनुभव?
भगवंताची कृपा झाल्यावर अडचण हा विषय काहीच नाही.
हा,
आणि ही सुख सोहळा किती इथं पृथ्वीवर दुसरं नाही, स्वर्गी नाही.
हा सुख हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बर बरोबर आहे. म्हणजे अगदी सुख आणि आनंद लुटायचा असेल तर हे पंढरीची वारी सगळ्यात भारी.
सुख समाधान, समाधान ही लाख मोलाची, लाख.
बरोबर आहे. अच्छा, धन्यवाद. माझे चॅनल करून आपण दोन शब्द बोलल्याबद्दल.